नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. डहाणू नगर परिषदेत भाजपाची सत्ता मजबूत, उपनगराध्यक्षपदी जगदीश राजपूत, दोन स्वीकृत नगरसेवकांची बिनविरोध निवड. डहाणू नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे तब्बल सतरा नगरसेवक निवडून आल्याने नगर परिषदेत भाजपाचे वर्चस्व अधिक भक्कम झाले आहे. या संख्याबळाच्या जोरावर नगर परिषदेत स्वीकृत नगरसेवक म्हणून दोन जागा भाजपाच्या वाट्याला आलेल्या असून त्याचप्रमाणे न उपनगराध्यक्षपदही भाजपाकडे आले आहे. उपनगराध्यक्षपदी जगदीश राजपूत यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे, तर स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजप पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत तसेच वकील धनंजय मेहर यांची निवड बिनविरोध झाली आहे. उपनगराध्यक्ष जगदीश राजपूत यांनी निवडीनंतर प्रतिक्रिया देताना सांगितलं की डहाणू शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व नगरसेवकांना विश्वासात घेऊन काम करण्यात येईल. पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, नागरी सुविधा सुधारण्यासाठी प्राधान्य दिलं जाईल. स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झालेले भरतभाई राजपूत आणि धनंजय मेहर यांनीही शहराच्या हितासाठी प्रशासनाशी समन्वय साधून सकारात्मक भूमिका बजावण्याचे आश्वासन दिले. या यशाबद्दल भाजपाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांचे अभिनंदन केले. डहाणू नगर परिषदेत भाजपने मिळवलेले हे राजकीय बळ आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणात महत्त्वाचे ठरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
निवडणूक झाली आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी अ, जे डहाणूमध्ये निवड झाली उपनगराध्यक्षाची जगदीश बन्सासिंग राजपूत यांना शुभेच्छा देतो. पक्षाने अ, कोर कमिटीने ठरवलं का त्यांना उपनगराध्यक्ष म्हणून जबाबदारी द्यायची आहे आणि ते पार पडली आज. आणि त्याच्यानंतर दोन स्वीकृत सदस्य जे पक्षाचे कोर कमिटीने ठरवलेलं त्याच्यामध्ये एक अ, माझं नाव आहे भरत बन्सासिंग राजपूत स्वीकृत सदस्य म्हणून आणि दुसरं धनंजय मेहर ते एक स्वीकृत सदस्य म्हणून त्यांचीही निवड झालेली आहे, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि पालघरलाही आमचं जयेश आव्हाड म्हणून स्वीकृत सदस्य निवडून झालेले आहेत, कालच तिथे पार पडली. असं करून जिल्ह्यामध्ये एकंदरीत चित्र बघितलं तुम्ही तर भारतीय जनता पार्टीची ताकद आज जव्हार, वाडा, डहाणू, आज डहाणूमध्ये कि- भले नगराध्यक्ष त्यांचा आला असेल पण मेजॉरिटी आमच्याकडे आहेत. बॉडीची संख्या टोटल सत्तावीस, सत्तावीसमध्ये सतरा नगरसेवक निवडून आलेले भारतीय जनता पार्टीचे आहेत. सभापती आमचे बसणार, उपनगराध्यक्ष बसले आज. आणि जे विकासाचं काम, जे गावाच्या हिताचं काम असेल शंभर टक्के आम्ही त्यांच्या त्यांना पाठिंबा देऊ. पण त्यांच्या पर्सनल इंटरेस्ट असेल आणि स्वार्थ असेल तर शंभर टक्के आम आम्ही आमच्या पद्धतीने विरोध करणार. गावाच्या हित असेल तिथे आमचे सर्व नगरसेवक उभे राहतील. सबका साथ सबका विकास, त्याच्यामध्ये त्यांना विकास करायचं असेल गावाचं तर शंभर टक्के भारतीय जनता पार्टी त्यांच्याबरोबर राहणार. आणि जे निवडून निवडून आलेले नगराध्यक्ष आहेत त्यांना विकासासाठी शंभर टक्के आम्ही साथ देणार.
पण व्हिडिओच्या माध्यमातून काय बोलायचं असेल आणि कोणाची इज्जत काढायची असेल तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता खपवून घेणार नाही. प्रथम पक्ष पहिले आणि ज्याच्या डोक्यात पक्ष नसेल आणि पर्सनल इंटरेस्ट असेल, त्याला पर्सनल त्याला काहीतरी अचीव करायचं असेल, ते भारतीय जनता पार्टीमध्ये खपून घेणार नाही. सध्याच एक तालुकाध्यक्षांनी कार्यकर्त्याला, माजी कार्यकर्ता आहे, तालुक तालुकाध्यक्षाला त्याला नोटीस वाजवलेली आहे का तुम्ही हे पक्षाच्या वारंवार विरोधमध्ये काम करतात, तर तुम्ही त्याचा खुलासा द्या. तर हे पक्षाच्या विरोधमध्ये करणारं काम कार्यकर्ता असतील का कोणी असेल तर हे कुठेही खपून घेणार नाही. पक्ष शिस्तावाला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये ज्याला राहायचं असेल, शिस्तमध्ये राहायचं असेल तर राहा, नाही तर तुम्ही घरी बसा. त्याच्यापेक्षा चांगले कार्यकर्ते बाहेर आपल्याबरोबर काम करायला तयार आहेत.